स्वागत आहे. सकाळचं वातावरण आणि सुंदर असं ऊन पडलं आहे, आपण पाहता इथे. हवेत थोडासा गारवा आहे आणि सुंदर अशा सकाळी आपल्या सगळ्यांचं मी माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आपल्या घराच्या अंगणातला हा व्हिडिओ आहे. झाडांना नुकतंच आपण पाणी घातलंय. 3 दिवस आपण घरी नव्हतो, तर कुंपण थोडीशी तोडून गुरं आतमध्ये आले आणि आपली झाडं खाल्ली. याचं खरं तर खूप वाईट वाटतंय. बाहेर जाताना या कुंड्या आपण आतमध्ये ठेवल्या होत्या, त्यामुळे ही झाडं आहेत ती शाबूत राहिली होती. ते हे पपईचं झाड आपण पाहताय. ह्या झाडाजवळही येऊन त्या बैलाने खाल्लं होतं. काळा बैल होता आणि नशीब त्याचवेळी माझा भाऊ आला आणि त्याने त्याला हाकलून लावलं. पण सारखं कोणी लक्ष ठेवणार नाही हे आपल्याला पण माहीत आहे आणि त्यामुळे आपल्या बागेत गुरं शिरली होती आणि त्यांनी झाडं बऱ्यापैकी खाल्लेले आहेत. इथे त्यांच्या निशाणी आहे बघा, इथे शेण दिसतंय. एवढी कुंपण करून पण ते झाडं खायला आतमध्ये आले. कुठून आले काय माहीत नाही. घरी नसल्यावर हीच एक मोठी डोकेदुखी असते. गुरं आतमध्ये येतात कुंपणीतून, कुठून येतात काय माहिती नाही, पण झाडं बऱ्यापैकी खाल्लेत. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या ह्या 4 वर्षाच्या झाडाला खूप सारा मोहर आला आहे आणि पाहू शकता गेल्या वर्षी मोहर आला होता, पण झाड छोटं होतं त्यामुळे आपण तो मोहर सगळा काढून टाकला होता. परंतु आत्ता आपल्या झाडाला आपण इथे मोहर पाहतोय. 4 वर्ष झालेले आहेत आपल्या झाडाला आणि झाडाची जी वाढ आहे ती पण उत्तम अशी झालेली आहे, आपण पाहताय. हे पहा, इथे आपल्याला ह्या आपल्या हापूस आंब्यावर आलेला मोहर आपल्याला दिसेल. ह्या वर्षी आपल्याला एक 2-3 डझन तरी आपल्याला आंबे खायला मिळतील. झाड छोटं आहे त्यामुळे आणि पहिल्यांदाच येत आहे त्यामुळे थोडे आंबे कमी असतील असं वाटतंय. पण आपण पाहू शकता हे 4 वर्षाच्या झाडाला आपण कशा प्रकारे त्याची निगा राखली. फक्त काय आलं आहे, पानं थोडी थोडी सुकलेत, त्याच्यावर कोणता तरी रोग आहे. आपण कुठल्याही प्रकारची रासायनिक खताची किंवा काही फवारणी केलेली नाही आहे. आपण आपल्या झाडाच्या खाली इथे राख टाकतो किंवा झाडाचा पालापाचोळाच टाकतो आणि अशी आपल्या झाडाला मोहर आलेला आहे. आणि इकडे आपण पाहाल, इकडे आपला आहे वेंगुर्ला सेवन काजू आणि हे पण 4 वर्षात झाड आहे. याला सलग 3 वर्ष मोहर येतो आणि काजू पण येतात. पण ह्या वर्षी आपल्याला खूप सारा मोहर पाहायला मिळतोय. प्रत्येक पानाजवळ, फांदीजवळ आपल्याला इथे मोहर दिसतोय आणि त्याचा सुगंध, खरंच सुगंध खूप छान येतोय त्याचा. थोडा लांबून पण त्याचा सुगंध आपण अनुभवू शकतोय. हे आपलं वेंगुर्ला सेवन काजूचं झाड. पाणी बंद झालंय वाटतं. हां, इकडे पाणी वाया जात आहे. ही आहे आपली परसबाग आणि परसबागेतला हा आपला व्हिडिओ पाहता इथे नारळ आपल्या समोरच पाहायला मिळतील. इथले 4 नारळ आपण काढले होते, 2 मुंबईत पाठवले होते, 2 कोल्हापूरमध्ये पाठवले आणि एक नारळ आपण इथेच खाल्ला होता. तिथला एक नारळ आपण काढला होता. असे आपल्या ह्या नारळांना पण आता नारळ यायला लागलेत. जागा कमी असल्यामुळे आपण झाडं थोडी जवळजवळ लावली होती. याला मस्त फुटवा पण येतोय आणि मोहर पण मस्त आलाय. तर आपल्या बागेला आपण पाणी घालायचं काम आता केलं आहे. ह्या झाडाला पण 4 वर्ष झाले, परंतु याची वाढ झाली नाही, कारण वरती आंब्याचे झाड आहे आणि सावली असल्यामुळे आपल्याला ह्या झाडाला वाढ झाली नव्हती. म्हणून आपण काय केलं की ह्या झाडाची वाढ त्यावेळी होत नव्हती, आता बऱ्यापैकी झाले असं म्हटलं तरी चालेल. हा आहे पायरी आंबा आणि वाढ होत नव्हती म्हणून आपण तिकडे पायरी आंबा लावला आणि तो एका वर्षात खरंच खूप छान झाला आहे आणि तो झाला आहे. आणि इकडे पण हा आंबा आता चांगल्या प्रकारे होतोय. फणसाच्या झाडाला जरा पाणी आपण लावूया. इकडे फणसाचं झाड आहे. आपल्याकडे जागा थोडीशी कमी आहे त्यामुळे आपल्याला जवळजवळ झाडं लावायला लागली, परंतु खरं तर कमी झाडं लावली असते तरी चाललं असतं. हा फणस पण खूप छान असं झालं आहे. वरती सावली आहे त्यामुळे थोडंसं वाढ त्याची म्हणजे खरं तर अजून मोठा व्हायला होता 4 वर्षात, पण ठीक आहे. आपण इथे बघतोय काजूला आलेला मोहर. इथे बसण्यासाठी आपण कॉट ठेवलेले आहे आणि अशा प्रकारे आपण कंपाऊंड तयार केला आहे, जी प्लॅस्टिकची आणि तारांची जाळी आहे इथे पूर्ण खाली पडली होती, कारण ही लाकडं एक वर्षानंतर सुकल्याच्या नंतर तुटतात आणि पडतात तिथे. मित्रांनो, थोडं पाणी घालायचं काम करतोय, त्यामुळे नंतर पुन्हा लाईव्ह येतो, तोपर्यंत इथेच थांबतो. काळजी घ्या आणि मस्त राहा. धन्यवाद.